सकल मराठा समाजाच्या वतीनं कोपरगावात लक्ष्मण हाके यांचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करण्यात आलाय. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी मराठा समाजाबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर मराठा समाज चांगलाच आक्रमक झाला असून कोपरगाव शहरात सकल मराठा समाजाच्या वतीनं लक्ष्मण हाके यांचा तीव्र शब्दामध्ये निषेध करण्यात आला. लक्ष्मण हाके यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीचं निवेदन कोपरगाव शहर पोलीस स्टेशनलाही देण्यात आलं. सदरचं निवेदन पोलीस उपनिरीक्षक संजय पवारांनी स्वीकारलं. लक्ष्मण हाकेवर गुन्हा दाखल करण्यात येऊन कडक शासन व्हावे, कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घेण्यात यावा आदी मागण्या या निवेदनातून करण्यात आल्या आहेत. सदर मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा सकल मराठा समाजानं दिलाय.
दिवसापूर्वी एक तथाकथित ओबीसी नेता आणि तथाकथित प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी मराठा मुलींबद्दल एक बेताल वक्तव्य केलं की मराठा समाज आता ओबीसी आला आणि त्यांनी आपल्या मुली ओबीसीच्या अकरा मुलांना द्याव्या. माझं एक म्हणणं की सक्का मामा जरी असेल आणि जर भाच्याची परिस्थिती वाईट असेल, आर्थिक परिस्थिती, तर भाचाला तो आपली मुलगी देत नाही मामा. अशी परिस्थिती केवळ मराठा समाजात नाही तर संपूर्ण सगळ्या समाजामध्ये आहे. आणि असं बेताल वक्तव्य करून एक महाराष्ट्रामधील जी जे सामाजिक चळवळ आहे जात प्रत्येक जातीची, धर्माची, तिच्यावर त्यांनी काहीतरी ती वीण उसवायचं काम या लक्ष्मण हाकेने केलेलं आहे. स्वतःला हा जर प्राध्यापक म्हणतो तर जर प्राध्यापक असं बोलत असेल तर हा खरंच प्राध्यापक आहे का, याची डिग्री नकली आहे, हा प्रश्न उपस्थित होतो. तर एक आमची विनंती आहे एक शासनाला की या हाकेवर त्वरित कारवाई करावी आणि याला अटक करावी की जेणेकरून हा केवळ मराठा महिला, मराठा मुलींबद्दलच नाही तर कुठल्याही जातीच्या, कुठल्याही पंथाच्या, कुठल्याही धर्माच्या मुलीबद्दल असं बोलणार नाही, त्यासाठी त्याला प्रतिबंध करावा. सामाजिक पातळीवर जर कुणी जर असं राज्य पेटवायचं काम करत असेल तर हे आपल्या देशाच्या दृष्टीने आणि समाजाच्या दृष्टीने खूप वाईट आहे. त्या गोष्टीचा मी सकल मराठा समाजाच्या वतीने निषेध करतो आणि त्याच्यावर कारवाई करावी अशी मी सकल मराठा समाजाच्या वतीने मागणी करतो.
सतरा सप्टेंबर रोजी आत्मक्लेश आंदोलन करण्यात येणार असल्याची ही माहिती यावेळी सकल मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. यावेळी मोठ्या संख्येनं सकल मराठा समाज बांधव उपस्थित होते. एस मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.